सोहाळेत गव्हाच्या हल्ल्यात आई व मुलगा जखमी. सोहाळे, तालुका आजरा येथे गव्हाच्या हल्ल्यात विमल मारुती दोरगडे व सुनील मारुती दोरगडे हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना सायंकाळी 7:30 वाजता सुमारास घडली. शेतकऱ्यांवरील गव्यांचे हल्ले वाढल्यामुळे सर्वत्र भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. विमल दोरगडे व त्यांचा मुलगा सुनील दोरगडे हे दोघे शेताकडून घरी येत होते. गावाजवळील पुलाशेजारी अचानक गव्यांनी दोघांच्यावर हल्ला केला. त्यामध्ये विमल दोरगडे यांच्या डोक्याला, हाताला व पायाला तर सुनीलला त्यांच्या हाताला, पायाला व पाठीत गंभीर मार लागला आहे. दोघांनी तातडीने आजरा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. वनक्षेत्रपाल स्मिता डोके, वनपाल बाळेश नावी व वनरक्षक प्रियंका पाटील यांनी ग्रामीण रुग्णालयात जखमींची भेट घेतली. दोघेही गंभीर जखमी असल्यामुळे प्राथमिक उपचार करून त्यांना गडहिंग्लज येथे दाखल केले आहे. शेतकऱ्यांवरील गव्यांचे हल्ले वाढत असल्यामुळे नागरिकातून एक भीतीचं वातावरण निर्माण होत आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.